नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. काँक्रिटीकरणाचं काम वेगानं मार्गी लावण्याचे पालिका आयुक्तांचे निर्देश. महाराष्ट्रात सरकार कधी स्थापन होणार यावर अद्यापही प्रश्नचिन्ह आणि आनंद परांजपे यांची आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर सडकून टीका. घोडबंदर रस्त्यावरील वाहतुकीच्या दृष्टीनं गायमुख घाट अत्यंत महत्त्वाचा असून त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम वेगानं मार्गी लावावं असे निर्देश ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिलेत. तसंच घोडबंदर भागातील रस्त्याच्या कडेला उभ्या करण्यात आलेली बेवारस वाहनंही हटवण्यासाठी पालिका, प्रादेशिक परिवहन विभाग आणि वाहतूक पोलीस यांनी एकत्रितपणे मोहीम हाती घ्यावी असे आदेशही त्यांनी दिलेत. घोडबंदर रस्त्यावरील वाहतुकीच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी पालिकेसह विविध यंत्रणा, जस्टिस फॉर घोडबंदर रोड या संस्थेचे प्रतिनिधी या सर्वांची बैठक सप्टेंबर महिन्यात झाली होती. या बैठकीत विविध उपायांवर चर्चा करण्यात आली होती. त्याचा पाठपुरावा करण्यासाठी गुरुवारी पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या दालनात बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट, प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील, उपायुक्त मनीष जोशी, मधुकर बोडके, शंकर पाटोळे, दिनेश तायडे, उपनगर अभियंता विकास ढोले आणि शुभांगी केसवानी, घोडबंदर रोडवर काम करणाऱ्या यंत्रणांचे समन्वयक आणि कार्यकारी अभियंता संजय कदम, वृक्ष अधिकारी केदार पाटील, जस्टिस फॉर घोडबंदर रोडचे प्रतिनिधी, मेट्रो, सार्वजनिक बांधकाम विभाग यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होऊन आता सहा दिवस झालेत, पण महाराष्ट्रात सरकार कधी स्थापन होणार, मुख्यमंत्री कोण होणार, मंत्रिमंडळात कधी होणार घोषणा याची महाराष्ट्र वाट पाहतोय. त्यातच आजची मुंबईत होणारी महायुतीची बैठक रद्द झाली. त्यानंतर काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सातारा या आपल्या गावी जाणार असल्याची माहिती मिळते. महायुती सरकार स्थापनेबाबत आणि मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असेल याबाबत दिल्लीत भाजपाच्या पक्षश्रेष्ठींसोबत गेल्या दोन तीन दिवसांपासून बैठका सुरू आहेत. कालच देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी दिल्लीत जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. यावेळेला बैठकीत सकारात्मक चर्चा झाल्याचं त्यांनी सांगितलं. त्यानंतर आज सकाळी मुंबईत महायुतीची बैठक आयोजित करण्यात आली होती, पण ती अचानक रद्द करण्यात आली. आता ही बैठक दोन दिवसांनी पार पडणार आहे. दरम्यान एकनाथ शिंदे यांनी या काळात सातारा जिल्ह्यातील दरे या आपल्या गावी भेट देण्याचं नियोजन केलंय. निवडणुकीसाठी आपल्या ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणावर नैतिक पाठिंबा दिल्यानं ते इथल्या जनतेचे प्रत्यक्ष गावाला भेट देऊन आभार मानणार आहेत असं सांगितलं जातंय. पण त्याचबरोबर दुसरीकडे सरकार स्थापन होत असताना ते नाराज असल्याच्या चर्चा देखील होत आहेत. पण याचमुळे आजची मुंबईतली बैठक पुढे ढकलण्यात आली आहे का हे मात्र स्पष्ट होऊ शकलेलं नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी आज दुपारी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेत त्यांनी होणाऱ्या डीपी प्लॅनवर चिंता व्यक्त केली. जितेंद्र आव्हाड यांच्यावर आनंद परांजपे यांनी सडकून टीका केली आहे. कुंभकर्णाच्या झोपेतून नुकतेच निवडून आलेले आमदार जितेंद्र आव्हाड जागे झालेत.
ज्यावेळेस प्रारूप आराखडा प्रकाशित झाला त्यावेळेस तिथले खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वात जय भारत व्यायामशाळा पटांगणात शिवसेनेचे ज्येष्ठ नेते दशरथ पाटील यांनी सभा लावली होती. राष्ट्रवादीचे उमेदवार नजीब मुल्ला यांनी देखील त्या मीटिंगमध्ये स्पष्ट केलं होतं, लोकांच्या मनाविरुद्ध हा डीपी प्लॅन राबवणार नाही. विधानसभेच्या वेळेला शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं आपली भूमिका स्पष्ट केली होती. लोकांच्या मनाविरुद्ध कोणत्याही परिस्थितीत हा प्रारूप डीपी राबवला जाणार नाही, अशा प्रकारची चर्चा खासदार श्रीकांत शिंदे आणि नजीब मुल्ला यांची ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्याशी झाली. निवडणुकीत ज्यांना हा मुद्दा कळला नाही, कुंभकर्णाच्या झोपेमध्ये जे होते ते अचानकपणे कळव्यामध्ये बॅनर लावताना दिसत आहेत, अशी सडकून टीका आनंद परांजपे यांनी केली आहे.
जागे झालेले आहेत. ज्या वेळेला हा प्रारूप डीपी प्रकाशित झाला त्याच वेळेला शिवसेनेचे तिथले खासदार, लोकसभेतील त्यांचे गटनेते डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जय भारत व्यायामशाळेच्या पटांगणामध्ये शिवसेनेचे ज्येष्ठ नेते दशरथ पाटील यांनी सभा लावली होती. राष्ट्रवादीचे आमचे उमेदवार नजीब मुल्ला यांनी देखील त्या मीटिंगमध्ये स्पष्ट केलं होतं की एक बिल्डिंग देखील लोकांच्या मनाविरुद्ध हा डीपी प्लॅन राबवण्यात येणार नाही. विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेलाच शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपली भूमिका स्पष्ट केली होती की लोकांच्या मनाविरुद्ध कुठल्याही परिस्थितीमध्ये हा प्रारूप डीपी हा राबवला जाणार नाही. तशा प्रकारची चर्चा ही खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि राष्ट्रवादीचे आमचे उमेदवार नजीब मुल्ला यांची ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांच्याशी झाली होती. आणि त्यामुळे निवडणुकीमध्ये हा मुद्दा ज्यांना आठवला नाही, कुंभकर्णाच्या झोपेमध्ये जे होते ते अचानकपणे आज कळव्यामध्ये बॅनर लावताना दिसत आहे.
केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी विधानसभा निवडणूक प्रचाराच्या दरम्यान ठाण्यात एका सभेमध्ये वॉटर टॅक्सी सेवेची घोषणा केली होती. मुंबई ते नवी मुंबईसाठी रस्त्याच्या दररोजचा प्रवास एक ते दीड तास त्यासाठी मोजावा लागतो आणि प्रदूषणही होत आहे. त्यामुळे पर्यावरणपूरक आणि प्रदूषणमुक्त वॉटर टॅक्सी सेवेमुळे हाच कालावधी अवघ्या सतरा मिनिटांवर येणार आहे असं म्हटलं जात आहे. मुंबई ते नवी मुंबई या दरम्यानचा प्रवास भविष्यात गतिमान होणार आहे. मुंबईकरांच्या सेवेत लवकरच वॉटर टॅक्सी सेवा सुरू केली जाणार आहे. या सेवेमुळे मुंबई ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ यातील अंतर केवळ सतरा मिनिटांमध्ये पार करता येणार आहे असंही सांगण्यात आलं. पर्यावरणपूरक आणि वेळ वाचवणाऱ्या या सेवेमुळे मुंबईकरांना वाहतुकीसाठी आणखीन एक पर्याय उपलब्ध होणार आहे. वॉटर टॅक्सी सेवेचा पहिला टप्पा मार्च दोन हजार पंचवीसपासून सुरू होईल. त्यासाठी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाजवळ जेट्टी बांधण्यात आली आहे.
भारतात दोन हजार वीसमध्ये केरळमध्ये पहिली वॉटर टॅक्सी सेवा सुरू करण्यात आली होती. मुंबई आणि ठाणे, डोंबिवली, कल्याण आणि शहरांमध्ये वाहनांची वाढती संख्या आणि दररोज होणारी वाहतूक कोंडी पाहता इको फ्रेंडली वॉटर टॅक्सी सेवेला चांगला प्रतिसाद मिळू शकतो, असं महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी ई व्ही एम हे महायुतीच्या विजयाचं खरं कारण असल्याचा आरोप केला. त्यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे नेते आणि माजी खासदार आनंद परांजपे यांनी जितेंद्र आव्हाड यांना खुलं आव्हान दिलंय. ते म्हणाले की जितेंद्र आव्हाड यांना माझं खुलं आव्हान आहे. त्यांना जर वाटत असेल E V M machine hack होतं, त्यांनी त्यांचा आमदारकीचा राजीनामा द्यावा. आपण बॅलेट पेपरवर सर्वात पहिली महाराष्ट्रातली निवडणूक ही मुंब्रा कळवा विधानसभेत घेऊ, म्हणजे दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल, असंही ते म्हणाले. विधानसभा निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीला अवघ्या दहा जागा मिळाल्या. त्यानंतर ई व्ही एमवर शंका उपस्थित केल्या जात आहेत. लोकसभेला शरद पवारांचे आठ खासदार निवडून आले होते, त्यामुळे जनता महाविकास आघाडीच्या पाठीमागे असल्याचं वाटत होतं. मात्र विधानसभेत महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. त्यानंतर शरद पवारांचे ठाण्यातून विजयी झालेले आमदार जितेंद्र आव्हाड यांनी देखील ई व्ही एमवर टीका केली आहे. जितेंद्र आव्हाडांच्या टीकेनंतर माजी खासदार आनंद परांजपे यांनी त्यांना आव्हान दिलंय. जितेंद्र आव्हाड यांना माझं खुलं आव्हान आहे, त्यांना जर वाटत असेल E V M machine hack होते, त्यांनी त्यांचा आमदारकीचा राजीनामा द्यावा. आपण बॅलेट पेपरवर सर्वात पहिली महाराष्ट्रातली निवडणूक ही मुंब्रा कळवा विधानसभेत घेऊया, म्हणजे दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल, असं आव्हान दिलंय.
स्वतः आदरणीय पवार साहेब म्हणाले की जोपर्यंत माझ्यासमोर सर्व तथ्य येत नाहीत तोपर्यंत मी याच्यावर कुठलंही भाष्य करणार नाही. याबाबतचं कुठलंही भाष्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेबांनी केलेलं नाही. पण कायम मीडिया समोर यायचं, काहीतरी सनसनाटी स्टेटमेंट करायची, ही जितेंद्र आव्हाडांचा मूळ स्वभाव आहे.
ठाणे शहरातील कोळसेवाडी, खडकपाडा, शिवाजीनगर आणि बदलापूर पूर्व भागात चेन स्नॅचिंग आणि दागिन्यांच्या चोरीच्या घटनांनी नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या घटनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी ठाणे पोलिसांच्या गुन्हे शाखा तीन कळवा यांनी महत्त्वाची कारवाई करत एका सराईत गुन्हेगाराला अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव इम्रान इस्माईल अली उर्फ काले आहे. आरोपीनं महिलांचे सोन्याचे दागिने लुटण्याचे चाळीसहून अधिक गुन्हे केल्याचं उघडकीस आलंय. पोलिसांनी आरोपीकडून चार पूर्णांक आठ लाख रुपये किमतीचे दहा ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने जप्त केलेत. तपासात आरोपीच्या विरोधात कोळसेवाडी, खडकपाडा, शिवाजीनगर आणि बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यामध्ये दाखल असलेल्या चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यांमध्ये सहभागी असल्याचं समोर आलं. ठाणे पोलिसांनी या गुन्ह्याचा पर्दाफाश करत महिलांच्या सुरक्षेसाठी महत्त्वाची पावलं उचलली आहेत. वरिष्ठ पोलीस अधिकारी पंढराबाई उगले आणि त्यांच्या टीमनं ही कामगिरी पार पडली. या यशस्वी कारवाईमुळे स्थानिकांनी पोलिसांचं अभिनंदन केलं असून पुढील तपास सुरू आहे.
नंबर नऊशे तीस ऑब्लिक चोवीस जबरी चोरीचा गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगानं गुन्हे शाखेचे युनिट तीनचे अधिकारी पोलीस निरीक्षक शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक उगल मुगले, पी एस आय पाटील हे सहाय्यक पोलीस आयुक्त ए सी पी बागडे साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये त्या गुन्ह्याचा तपास करत होते. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये अ, अद्यापर्यंत एक चार आरोपी निष्पन्न झाले. त्यापैकी तीन आरोपींना अटक करून त्यांच्याकडे तपास केलेला आहे. एक आरोपी सध्या आमच्या ताब्यात असून त्याचा तपास सुद्धा सुरू आहे. या तपासादरम्यान असे निष्पन्न झाले की या चार आरोपींनी ठाणे आयुक्तालयात आणि इतर ठिकाणी देखील वेगवेगळ्या पद्धतीचे गुन्हे केलेले आहेत. त्याच्यामध्ये मोबाईल स्नॅचिंग असेल, चेन स्नॅचिंग असेल आणि मो मोटरसायकल थेफ्ट, वाहन चोरीचे गुन्हे असतील. असे एकूण आतापर्यंत गुन्हे शाखेने सत्तर गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. त्याच्यामध्ये चाळीस चेन स्नॅचिंगचे गुन्हे आहेत. त्याच्यामध्ये एकूण पाचशे दहा ग्रॅम एकावन्न तोळे सोनं जप्त करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर मोबाईल स्नॅचिंगचे चोवीस गुन्हे आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कंपनीचे चोवीस मोबाईल जप्त करण्यात आलेले आहेत आणि एक चारचाकी वाहन आहे स्विफ्ट डिझायर आणि सहा मोटरसायकल असे एकूण पन्नास लाख अठरा हजाराचा मुद्देमाल अद्यापर्यंत या गुन्ह्यामध्ये जप्त करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर या गुन्ह्याच्या अधिक तपासामध्ये या आरोपींवर काही इतर ठीक राज्यामध्ये, इतर शहरामध्ये, इतर ठिकाणी काही गुन्हे दाखल आहेत का, त्या अनुषंगाने देखील आम्ही अधिकचा तपास करत आहोत.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर इथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. काँक्रिटीकरणाचं काम वेगानं मार्गी लावण्याचे पालिका आयुक्तांचे निर्देश. महाराष्ट्रात सरकार कधी स्थापन होणार यावर अद्यापही प्रश्नचिन्ह. आणि आनंद परांजपे यांची आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर सडकून टीका. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्शनगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.